ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आप्पांचं महापालिकेसमोर लोटांगण, ती जागा भाड्यानं द्या, आयुक्तांनी प्रस्ताव धुडकावलं. जंगजंग पछाडून वाहन पार्किंगसाठी जागा मिळत नसल्याने अखेर आप्पांनी नमते घेतले असून गेले काही वर्षापासून फुकटात वापरात असलेली महापालिकेची ती जागा भाड्यानं तरी द्या अशी केविलवाणी विनंती करीत आप्पांनी चक्क महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर लोटांगण घातल्याचं समजतं. यासाठी अर्थपूर्ण चर्चेचाही प्रस्ताव ठेवल्याचे ऐकण्यात येत आहे. तथापि महापालिकेने हा प्रस्ताव फेटाळून लावल्याचंही कळतं.
आप्पाने जबरदस्तीने दांडगावा करून अतिक्रमण केलेली जागा सामाजिक कार्यकर्त्यांच्या तक्रारीनंतर हा गंभीर प्रकाश समोर आला. त्यानंतर मोजक्या माध्यमांनी हा विषय लावून धरला. त्यामुळे नाईलाजास्तव महापालिकेला प्ले ग्राउंडसाठी आरक्षित असलेली ती जागा ताब्यात घेणे भाग पडले. जागा ताब्यात घेत असताना आप्पांनी अनेक करामती केल्या. काहीही करून जागा सोडायची नाही यासाठी मोठा आर्थिक खटाटोप केला. परंतु हा विषय लावून धरलेल्या माध्यमांच्या करड्या नजरेमुळे आप्पाला अपयश आलं. त्यामुळे महापालिकेने जागा ताब्यात घेऊन कंपाऊंड करून जागा सील केली. यानंतर मात्र आर्थिक ताकदीवर काहीही करू शकलो नाही. या आविर्भावात असलेल्या आप्पाचा माज उतरला. जंगजंग पछाडूनही कोणी पार्किंगसाठी जागा दिलेली नाही. शेजारी पाजाऱ्यांचा रोष लक्षात आल्यानंतर नरमलेल्या आप्पाने महापालिकेकडे गयावया करून सील केलेली जागा भाडेतत्वावर द्या, लागेल ती किंमत मोजतो अशी विनंती केल्याची कळते. या सर्व घडामोडींवर गेले 8 दिवसापासून हा विषय लावून धरलेली माध्यमं वॉच ठेवून होते. त्यामुळे महापालिकेलाही फारशा हालचाली करता आलेल्या नाहीत. म्हणून सदरचा प्रस्ताव धुडकावल्याचे समजते. कदाचित सोमवारपर्यंत आप्पाला याचे उत्तर टोपली पोस्टाने किंवा हँड डिलिव्हरी पोहोचेल अशी व्यवस्था महापालिकेने केल्याचे समजते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.